Hello student, language study या आपल्या महत्त्वाच्या पहिल्या सेक्शनमध्ये कोणत्या कोणत्या अडचणी विद्यार्थ्यांना येतात, त्यांच्या काय काय चुका होतात, ॲज अ बोर्ड एक्झामिनर मी हे सर्व एक्सप्लेन करणार आहे आणि फक्त tricks सांगणार आहे, जेणेकरून की तुमचे दहा पैकी दहा मार्क्स जे आहेत ते पक्केच होतील. आणि लवकरच आपण मागील पाच वर्षाचे जे बोर्डच्या प्रश्नपत्रिका आहेत, काही ऑलरेडी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि याच्यानंतरही आपण अजून प्रत्येक क्वेश्चन जो आहे तो मागील पाच वर्षाच्या किंवा दहा वर्षाच्या बोर्डच्या प्रश्नपत्रिकांचे जे आन्सर आहेत ती मी नक्की अपलोड करेल पूर्ण व्हिडिओमधनं. कुठलंही ॲप डाउनलोड करण्याची गरज पडणार नाही तुम्हाला, काहीही नाही. व्हिडिओ ओपन केला की तुमच्यासमोर सर्व पाचही किंवा मी जेवढे अपलोड करेल तेवढ्या बोर्डच्या प्रश्नपत्रिकांचे उत्तरं क्वेश्चन वाईज तुम्हाला मी प्रोव्हाइड नक्कीच करेल. चला तर बघूया Language Study सेक्शन फर्स्ट मधला हा क्वेश्चन असतो. सो Language Study टोटल जी आहे ती दहा मार्कांसाठी असते. याच्यामधले महत्वाचे दोन बीट्स असतात पहा. टोटल हा क्वेश्चन असतो दहा मार्कांसाठी. यामध्ये ए आणि बी अशा प्रकारे दोन प्रश्न असतात, ए आणि बी. ए जो असतो तो आठ मार्कांसाठी असतो आणि बी जो असतो तो दोन मार्कांसाठी असतो. सो अशा पद्धतीनं ए साठी आठ, बी साठी दोन मिळून होतात दहा मार्क. सो लँग्वेज स्टडीचे हे दोन क्वेश्चन येतात. कसे येतात पहा. क्वेश्चन वन, वन मध्ये ए दिलेला आहे. ए मध्ये काय सांगितलंय? एनी फोर. तुम्हाला सहा प्रश्न देतात स्टुडंट. बघा जशा पद्धतीने मी दाखवले तिथं. हा आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा. हे असे सहा प्रश्न दिलेले असतात. सहा पैकी तुम्हाला चारच सोडवायचे असतात. आणि इथं ट्रिक अशी असणार आहे पहिली महत्वाची की तुम्ही इथं चार नाही तर कमीत कमी पाच क्वेश्चन सोडवा. ओके, तुम्हाला सहा जमत नसतील किंवा वाटलं की वेळ नाही मिळत आहे तर त्याची थोडीशी जागा सोडून देऊ शकता, पण किमान एक क्वेश्चन एक्स्ट्रा तुम्ही इथं सोडवणार आहात. सो बघा सहा सहा पैकी आपल्याला फक्त चार सोडवायचे. मी सजेस्ट करते एक एक्स्ट्रा सोडवा. ओके, आता बघूया कोणते क्वेश्चन असतात. पहिला हा क्वेश्चन असतो पहा इथं वन टू अशा प्रकारे रोमन लिपीमध्ये तुमचे हे नंबर्स दिलेले आहेत ज्याच्यामध्ये छोटे बिट्स असतात. सो याचं प्रेझेंटेशन पण मी तुम्हाला व्हिडिओत दाखवलेलं आहे, ते जरूर पहा कसं लिहायचं असतं, आन्सर कसे लिहावे. सो बघा इथं सुरुवातचा पहिला क्वेश्चन जो असतो तो अगदी साधा आणि सोपा असतो, खूप सोपे असे शब्द असतात. आणि इथे एक ट्रिक देईल मी तुम्हाला, याच्यामधला एखादा राहिलेला जो वर्ड असतो, अल्फाबेट असतं, अल्फाबेट वर्ड नाही सॉरी अल्फाबेट एक अक्षर असतं, ते तुम्हाला लिहायचं असतं. तुम्ही पाहता क्षणीच खरं तर ते शब्द तुम्हाला समजतात.
Okay, so एक ट्रिक अशी आहे की जे समजा खूपच कच्चे विद्यार्थी आहेत, त्यांना नाहीच येते एकही शब्द, सो ट्राय करा की असे हे जे शब्द आहेत ते कुठे वाचता वाचता पॅसेजमध्ये ते मिळतील का तुम्हाला. सो ती एक ट्रिक असते, परंतु ही सगळीकडे लागू होत नाही. बाय चान्स तुम्हाला असे शब्द मिळू शकतात, पण ट्रिक. सो बघा, इथे जर शब्द पाहिलात तुम्ही तर सहज लक्षात येईल तुमच्या. सो इथे या पद्धतीनं तुम्हाला गाळलेल्या रिकाम्या जागा भरायच्यात. L I G H T, G यायला हवंय इथं, इथे फोकस, सो इथं ओ यायला हवे, इथे आय यायला हवे. आता ते कसं येतं काय नाही, तर ते दिलेला शब्द आपण पाहिल्याबरोबर आपल्याला क्लिक होतं आणि त्यावरून आपण त्याचं स्पेलिंग लिहू शकतो. ओके, त्यासाठी दोन दुसरी ट्रिक पण मी सांगितली. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, हा असतो सेकंड क्वेश्चन. या सेकंड क्वेश्चन मध्ये तुम्हाला सांगितलेलं असतं put the following in alphabetical order. Alphabetical order सर्वांना माहिती असते, A B C D E F पासून झेड पर्यंत हे जे क्रम असतो ते क्रमाने. सो आता यातलं पहिलं बीट खूप सोपं असतं बघा. सो यातला पहिला पहिला शब्द पाहायचा असतो तुम्हाला, हा टी, हा बी, हा जी आणि हा आर. सगळे जे पहिल्या क्वेश्चन मध्ये दिलेले जे बिट्स असतात तर ते तुम्हाला सगळे अल्फाबेट, सुरुवातीचे अल्फाबेट पहा सगळे वेगवेगळे दिसतात. खालचं जर पाहिलं तर याच्यामध्ये टी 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 ने सुरू होणारे शब्द आहेत, म्हणजे दुसऱ्या बीटमध्ये सारख्याच शब्दाने सारख्याच लेटरने सुरू होणारे शब्द असतात. सो पहिलं बीट सोपं असतं. आता एबीसीडीच्या क्रमाने शोधायचं आहे तुम्हाला की पहिले टी येतं का पहिले बी येतं का पहिले जी का पहिले आर. सो तुम्हाला सहज समजेल की पहिले येतं बी. आता याचं उत्तर लिहित असताना पहा तुम्ही आन्सर कसं लिहाल, मी इथे दाखवते तुम्हाला. आन्सर लिहित असताना एका खाली एक लिहा. जसं की बघा बर्ड्स शब्द पहिला येतो, सो बर्ड्स आपण पहिले लिहूया. नंबर एक बर्ड्स. ओके, सो बर्ड्स हा पहिला शब्द येईल. त्याच्यानंतर काय येईल, जी येईल आधी, आर येईल का टी येईल? ऑफकोर्स जीचा शब्द आधी येईल. मग गार्डन, सो सेकंड वर्ड लिहिते मी इथं गार्डन. एका खाली एक या पद्धतीनं लिहायचंय. थर्ड ट्रिक, ही तिसरी ट्रिक आहे. सो एका खाली एक लिहायचे, का लिहायचे सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर पाहायचं आहे आता हे जे शब्द तुमचे होऊन गेलेले आहेत त्याला तुम्ही वेगळी खूण करू शकता किंवा अशा पद्धतीनं तुम्ही रेषा मारू शकता, ठीक आहे, किंवा ते लक्षात ठेवा. परंतु प्रश्नपत्रिकेवर रेषा मारत असाल तर पेन्सिल यूज करा, कारण एक्झामिनर जे आहेत किंवा तिथे कुठले अथॉरिटीज जर आलेले असतील तर त्यांनी कदाचित तुम्हाला रेस्टिकेटही करू शकतात खुणा केल्याबद्दल. सो बर्ड्स हा शब्द आपला झालेला आहे, त्यानंतर गार्डन हा झालेला आहे. फार फार तर अशा पद्धतीनं झाकून ठेवून बघा, आरचा शब्द आधी येईल का टीचा आधी येईल. कन्फ्यूज होत असेल तर एबीसीडी म्हणून पहा, R S T U, R आधी येतो नंतर टी येतो. सो आरचा शब्द आधी लिहूया.
आता मी ट्रिक सांगत होते तुम्हाला की आपण अशा पद्धतीनं खाली खाली का लिहायचं आहे. ओके, सो इथला शब्द आहे शेवटचा ट्रीज. असं खाली खाली का लिहायचं आहे तर त्याचं कारण म्हणजे बघा बी जी आर टी. एखाद्या वेळेस जर मी टीचा शब्द आधी लिहिला आणि आरचा नंतर लिहिला तर हे एबीसीडी न पाहताना पटकन मला समजतं. आपण ह्याच्यावर असा नजर टाकू शकतो की बीचा पहिला आहे, जी नंतर आहे, नंतर अरे टी जर मी इथं लिहिलं तर मला कळेल अ टीचा आधी लिहिला मी, आरचा नंतर लिहिला. सो असं पटकन आपल्याला दिसतं जर आपली मिस्टेक झाली असेल तर. सो त्यासाठी एका खाली एक याच पद्धतीनं शब्द लिहा. सो आता इथं बघूया ट्रूथ, ट्रबल, टेस्ट आणि ट्रीटमेंट. आता इथे न लिहिता मी तुम्हाला डायरेक्ट सांगते. आता यामधलं बघा, ज्या वेळेस अशा पद्धतीनं सेम लेटर असतात त्यावेळेस दुसरा शब्द पाहायचा. हा सेकंड वर्ड, हा सेकंड वर्ड, हा सेकंड वर्ड आणि हा सेकंड. सेकंड वर्ड पाहत असताना त्यामध्ये जर पुन्हा सिमिलर वर्ड्स लेटर्स असतील तर त्याच्या पुढचं लेटर पाहावं लागत असतं. ठीक आहे. सो आता बघा T R T R T R हे तीन तर टी आर चे आहेत. मग आर आधी लेटर येतं का ई आधी लेटर येतं? ऑफकोर्स ईचं लेटर आधी यायला पाहिजे. म्हणजे हे आर चे तीन सारखे आहेत, आपण ते नंतर बघूया, पण आधी ईचं लेटर येणार आहे. सो मी इथं लिहील टेस्ट. त्यानंतर सेकंड लेटर बघूया. आता तीन शब्द राहिले आर चे. आता आर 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 तिन्ही कॉमन आहे, मग मला कुठला शब्द पाहावा लागेल? हा तिसरा, याचा पण तिसरा, सॉरी याचा तिसरा येतो ओ. ओके, you, ओ आणि ई. सो आता ह्या तीन लेटरमध्ये पाहायचं, यू आधी येईल, ओ आधी येईल का ई आधी येईल? कोणतं लेटर आधी येईल? येस, ई आधी यायला पाहिजे. A B C D E, E आधी येईल, ईच्या नंतर हे बाकीचे शब्द येतील. सो मी हा शब्द लिहिते इथं, ट्रीटमेंट. ओके, सेकंड वर्ड आपण इथं लिहिलेला आहे ट्रीटमेंट. त्याच्यानंतर पहा कोणता शब्द आधी येतो बघूया आपण. सी here, trouble. आता राहिलेले शब्द कोणते आहेत आपले? हे दोन शब्द झालेले आहेत, ट्रबल आणि ट्रुथ. आता आर आर सेम आहे, तिसरा शब्द बघायचा, यू आधी येईल का ओ आधी येईल? ऑफकोर्स ओ आधी येतं, नंतर यू येतं. मग ओचा शब्द आधी लिहायचा आहे, T R O U B L E, trouble. आणि शेवटी लिहिणार आहात तुम्ही ट्रुथ. ओके, या पद्धतीनं एका खाली एक शब्द लिहा. ऑफकोर्स इथं नंबर द्यायचे आहेत तुम्हाला. सो इथे लक्षात येईल पहा, टी ई चा शब्द लिहिला आहे, तीन आर चे आहेत. सो मग तिसरं लेटर पाहायचं आपण, ई चा आलाय बरोबर आहे का, ओ चा आलाय, यू चा आलाय. सो असं तुम्हाला सलग क्रमाने पाहायला सोपं जातं. ही ट्रिक नक्कीच आवडली असणार आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर लिहून सांगा. सो स्टुडंट, त्यानंतर पाहायचे पंक्च्युएट the following. यातही मी तुम्हाला एक छान ट्रिक सांगणार आहे.
पहा, हे जे वाक्य दिलेले असतात पंक्च्युएट the following, हे आपण डायरेक्ट मधले जे वाक्य वापरतो तसे दिलेले असतात. म्हणजे बघा, बोलणारी एक व्यक्ती असते आणि काय म्हणाला, काय म्हणाली अशा प्रकारचं एक क्रियापद आलेलं असतं. म्हणजे कर्ता आणि क्रियापद असे दोन शब्द जनरली वाक्याच्या सुरुवातीला दिलेले असतात. मी जनरली सांगते आहे, एखाद्या वेळेस नंतर पण दिलेला असतो. सो वाक्याच्या सुरुवातीला दिलेलं असतं. बघा, जसं इथं लक्षात येईल, सी हा सब्जेक्ट आहे, क्राईड, सी क्राईड, क्राय हे पण एक वर्ब आहे. सो सी क्राईड, ती ओरडली, ओरडून तिने काय विचारले, are you crazy? So मग आपल्याला सी हा सब्जेक्ट आहे. सो आता मला याचं पंक्च्युएट the following करायचं आहे. पंक्च्युएशन करत असताना पहिला जो शब्द लिहिणार आहात तो कॅपिटल लिहा. साधी गोष्ट आहे, वाक्याची सुरुवात कॅपिटल लेटरने करावी. सो पहिला शब्द मी लिहिते आहे इथं कॅपिटल सी. मी काय सांगितलं, पहिला शब्द आणि दुसरा शब्द असतो वर्ब. सो हा दुसरा शब्द लिहूया. दुसरा शब्द कधीही कॅपिटल येणार नाही. सो स्मॉल लिहिले मी. आता इथे एक ट्रिक लक्षात ठेवा, वर्ब झाला की एक कॉमा द्यायचा आहे आणि उलटे दोन इन्व्हर्टेड कॉमा. इन्व्हर्टेड म्हणजे उलटे, अवतरण चिन्ह, ठीक आहे. सो डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचे, डबल इन्व्हर्टेड, नीट बघा कसं काढलंय. त्याच्यानंतर आता हे वाक्य बघूया, आर you crazy. आता इथं मात्र थोडासा अभ्यास असणं गरजेचं असतं की याच्या पुढचं वाक्य जे आहे ते विधानार्थी वाक्य आहे का ते प्रश्नार्थक वाक्य आहे. डब्ल्यू एचच्या वर्डने सुरू असेल तर थोडीशी रचना काळजीपूर्वक पहा, प्रश्न असू शकतो तो, ठीक आहे. सो इथे मात्र थोडासा अभ्यास लागतो. पण आता इथे सुरुवात आरने आहे, हेल्पिंग वर्बने असेल, डब्ल्यू एच वर्डने असेल तर तो प्रश्न असतो. आता आणखी एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची की हा कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा दिल्यावर इथे कोणताही तुमचा शब्द असो तो तुम्हाला कॅपिटल लिहायचा आहे. ओके, मग ते प्रश्न असो वाक्यात किंवा विधानार्थी वाक्य असो, हे कॅपिटल लिहायचे. सिंपल सिंपल tricks आहेत, दोन नाही पडले तरी एक तर पडलाच पाहिजे. सो बघा, आर तर आरचं ए कॅपिटल लिहायचं. ट्रिक कोणती सांगितली, पहिला शब्द कॅपिटल, दुसरा झाला की कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा. ह्या tricks आहेत, सगळीकडे सेम लागू होतील असं नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर कॉमा डबल इन्व्हर्टेड झाल्याच्या नंतरचा पहिला शब्द कॅपिटल, त्यानंतर आर ई. आता कोण राहिले, you crazy, you आणि क्रेझी. मी म्हटल्याप्रमाणे ज्याचा अभ्यास आहे त्याला कळेल हा प्रश्न आहे, म्हणून मला इथं द्यावं लागेल प्रश्नार्थक चिन्ह, आणि जे इन्व्हर्टेड कॉमा आहे ते आपण इथे क्लोज करणार आहोत. ओके, सो अशा पद्धतीनं डबल इन्व्हर्टेड कॉमा आपण इथे क्लोज केलेले आहेत. क्लोज म्हणजे असे उलटे द्यायचे असतात. ओके, सो हे जे डबल इन्व्हर्टेड कॉमा देतो आपण, हे अशा पद्धतीनं हे मध्ये वाक्य येईल आणि पुन्हा असे द्यायचे असतात. क्लिअर? सो नेक्स्ट हे पण तसंच येईल. बघा आता इथं सुरुवातच दिलेली आहे, व्हॉट्स that.
आणि नंतर विचारले सेड कमल किशोर. कोण म्हणाला? कमल किशोर म्हणाला. म्हणजे कमल किशोर म्हणाला हे शेवटी दिलंय इथं. मी आताच सांगितलं, हे सुरुवातीला दिलेलं असू शकतं किंवा शेवटी दिलेलं असू शकतं. इथे शेवटी दिलेलं आहे. आता इथे जागा नाही त्यामुळे मी तुम्हाला इथेच आन्सर करून दाखवते. मी तुम्हाला पहिला नियम काय सांगितला, वाक्याची सुरुवात जी आहे ना तर ती कॅपिटलने करायची. आता इथे कॅपिटल लेटर येईल. ओके, आता इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा येतील, कारण कमल किशोर काय म्हणाला ते इकडे दिलेलं आहे, उलट वाक्य दिलंय हे, काही हरकत नाही. सो इथे व्हॉट्स, आता व्हॉट्स म्हणजे what is असतं, म्हणून इथे एक अपोस्ट्रॉफी चिन्ह द्यावं लागतं. व्हॉट्स शॉर्ट फॉर्म आहे हा, what is. Okay, so what's that. आता व्हॉट्स that म्हटल्यावर हा क्वेश्चन आहे. सो इथे प्रश्नार्थक चिन्ह द्या, हे डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करा. त्याच्यानंतर आपल्याला द्यावं लागेल सेड. सेड कमल किशोर, नावांचे पहिले लेटर कॅपिटल, आडनावाचं पहिलं लेटर कॅपिटल. सो सेड, त्यानंतर हा कमलचा के, हा कॅपिटल, कमल किशोर आडनाव आहे Kamal Kishore, so K capital, so K आणि के कॅपिटल. ओके, सो या पद्धतीनं तुमचं हे आन्सर येईल. शेवटी तुम्हाला फुल स्टॉप द्यावा लागेल. हे आहे आपले पंक्च्युएट the following. आता पंक्च्युएट मध्ये काय काय केलं मग आपण, तर सगळ्या प्रकारचे विरामचिन्ह आणि योग्य त्या ठिकाणी capital letter. Okay, so detail पाहिजे असेल व्हिडिओ, जे कुठलं बिट्स तुम्हाला समजत नसेल आणि त्याचा डिटेल व्हिडिओ हवा असेल, काय मागेल ते मिळेल. ओके, तुम्हाला काय लागेल ते तुम्ही मला सांगा, ते मी तुम्हाला देईल. तुम्ही फक्त कमेंटमध्ये टाका, मॅडम मला यातला क्वेश्चन नंबर टू कळालं नाही, मला पंक्च्युएट कळालं नाही, मी सेपरेट पंक्च्युएटवरचा व्हिडिओ देईल तुम्हाला. तुम्ही जर मला म्हणालात मॅडम मेक फोर वर्ड्स मला अवघड झाले, मी तुम्हाला त्याचे सेपरेट व्हिडिओज देईल. सो तुम्ही मागाल ते मिळेल. तुम्हाला जो क्वेश्चन बीट हार्ड जात आहे मला कमेंटमध्ये सांगा, माझ्याकडे बीट वाईज सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत. सो मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल किंवा नवीन व्हिडिओ देईल. Okay, next question, make four words. हा तर फार सोपा बीट्स असतो, डोळे झाकून शब्द सहज पटपट तयार करता येतात. फक्त इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे स्टुडंट, की इथे आपल्याला टू लेटर वर्ड लिहायचा नाही, दोन अक्षरी शब्द लिहायचे नाही. T O to, G O go असे दोन लेटरचे वर्ड लिहायचे नाही, कमीत कमी तीन लेटरचे वर्ड असायला हवे. दुसरी गोष्ट, यामध्ये जे अल्फाबेट आहे तेच आले पाहिजे, याच्या व्यतिरिक्त अल्फाबेट आपण कोणताही घ्यायचा नसतो. जसं की बघा आता इथं, आता तुम्हाला इथं पहिलाच शब्द बघा, जनरली हा कंपाऊंड वर्ड असतो, दोन शब्दापासून बनलेला एक शब्द असतो. सो त्याच्यामध्ये दोन वेगळे सेपरेट शब्द आपल्याला मिळतात. जसं आता इथं एकच मिळतो बघा, ऍडव्हर्टाईज मेंट, मेंट नाही लिहायचे, मग पहिला शब्द तुम्ही तयार करा ऍडव्हर्टाईज.
नंबर टाकून लिहाल, माझ्याकडे जागा नाही म्हणून मी असंच लिहिते, ॲडव्हर्टाईज. त्याच्यानंतर सपोज दुसरा शब्द तुम्हाला आता ई एन टीच्या ऐवजी ए एन टी शब्द होईल, अँट लिहू शकता, राईट, अँड लिहू शकता, A N D and. Team लिहू शकता, राईट, टीम. त्यानंतर सेम लिहू शकता, सेड तयार होईल. पुष्कळ सारे शब्द तयार होतात. चार लेटर सांगितले, चार. पण इथे पुन्हा एक ट्रिक लक्षात ठेवा, जिथं चार सांगितले तिथं एक एक्स्ट्रा लिहायचा, कमीत कमी एक. सो पाचवा किंवा सहावा शब्द जरूर लिहायचा आहे. सहा लिहिले तर बेस्टच. कधी कधी काय होतं, एखाद्या वेळेस लिहित लिहित स्पेलिंग मिस्टेक होते आणि मग आपल्याला चार लेटर सांगितले, एकाच स्पेलिंग मिस्टेक झाली तर मग आपल्याला दीडच मार्क पडतो. सो त्यासाठी एक एक्स्ट्रा किंवा दोन एक्स्ट्रा जरूर सोडवा. इथे चार शब्द मी तोंडी सांगितले. आता बघूया रिलेटेड वर्ड्स. आता रिलेटेड वर्ड्स काय असतो? रिलेट, रिलेट म्हणजे संबंधित. ते संबंधित शब्द काय भानगड आहे बाबा? तर पहा, आता इथे एक शब्द दिलेला आहे मध्यभागी आणि त्याच्यानंतर तुम्हाला उत्तर म्हणून एक शब्द दिलेला आहे. सो रिलेटेड वर्ड्स क्वेश्चन कसा असतो? Write down four related words as shown in the किंवा as shown in the figure किंवा रिलेटेड वर्ड्स कोणता आहे ते त्यांनी सांगतात, वर्ब आहे का ऍडवर्ब आहे हे सांगतात, तर ते आपल्याला लिहावं लागतं. आता इथे त्यांनी काय केलंय, एक शब्द दिलाय, मग आपल्यालाच आता ओळखून घ्यावं लागते की ह्या शब्दाची जात कोणती आहे, पार्ट्स ऑफ स्पीच कोणता आहे. मग स्टुडंट दिले आणि ते क्लेव्हर दिले. अरे स्टुडंट क्लेव्हर आहे म्हणजे तो हुशार आहे, म्हणजे हे ऍडजेक्टिव्ह असणार आहे. मग आता लक्षात ठेवा स्टुडंट, अतिशय महत्वाची गोष्ट, विद्यार्थी भरपूर स्टुडंटशी संबंधित कोणतेही शब्द लिहितात, मग ते नाऊन वर्ब आहे काय आहे काहीच बघत नाही. सो प्लीज प्लीज इथे पहा आणि त्याच शब्दाची जात लिहा, त्याच जातीचे शब्द लिहा, सॉरी. सो क्लेव्हर ऍडजेक्टिव्ह आहे. सो स्टुडंट बद्दल येणारे कोणतेही तुम्हाला ऍडजेक्टिव्ह लिहायचे आहेत. जसं की सपोज क्लेव्हर आहे, नाईस असेल, रिच असेल, पुअर असेल, काइंड असेल, ठीक आहे. सो अशा प्रकारचे कोणतेही जे वर्ड्स आहेत रिलेटेड वर्ड्स ते तुम्ही इथं लिहू शकता. बघा इथं सुद्धा मी तीच ट्रिक सांगेल तुम्हाला की इथं चारच लिहायला सांगितलेले असतात इथे पण, पण तुम्ही पाच किंवा सहा शब्द लिहायचे आहेत, कारण एखाद्या वेळेस असं होतं की ऍडजेक्टिव्ह कळत नाही, आपण एखादा ऍडवर्ब लिहून टाकतो, सो मग प्रॉब्लेम होतो आणि मग मार्क तुमचा जाऊ शकतो. सो इथे मी चार शब्द झाले का बघूया. आता हा गिवन वर्ड असतो, इथे ट्रिक लक्षात ठेवा, अजून गिवन वर्डला धरून चार शब्द मोजतात विद्यार्थी. सो हा शब्द सोडून कमीत कमी चार पाहिजेत, जास्तीत जास्त सहा लिहा. सो हा शब्द सोडून द्या, एक दोन तीन चार लिहिलेत मी. आणखी एक दोन ऍड करूया आपण. इथे लिहिते मी ब्राईट, Okay, helpful, any adjective. Okay, any adjective. So कोणतेही ऍडजेक्टिव्ह लिहू शकता, पण याची क्लेवर हा ऍडजेक्टिव्ह आहे हे ओळखावं लागतं आपल्याला. इथं जर आपली जात ओळखण्यात चुकलं तर सगळंच रॉंग होईल. नेक्स्ट बीट आहे पहा वर्ड चेन ऑफ वर्ब्स. आता हा आणखी एक इथे महत्वाची ट्रिक सांगायची आहे मला. या सगळ्याच क्वेश्चनसाठी एक महत्वाची ट्रिक अशी आहे की फार जे कच्चे विद्यार्थी आहेत ज्यांना शब्द वगैरे येत नाहीत, माहित नाही कोणतं लिहावं काय नाही, तर आता हे जर शब्द थोडंफार तुम्हाला ऍडजेक्टिव्ह कळाला किंवा थोडंफार लिंक लागली तर ह्याचे शब्द येत नसतील तर तुमच्याकडे दोन तीन पॅसेजेस आहेत, तीन, दोन टेक्स्च्युअल पॅसेज असतात, एक अनसीन पॅसेज असतो. तर तीन पॅसेजमध्ये ते शब्द शोधा, म्हणजे तिथे कुठेतरी तुम्हाला या टाईपचे ऍडजेक्टिव्ह सापडतील किंवा या टाईपचे शब्द तुम्हाला तिथे सापडतील. वर्ब जर असतील तर हे वर्ब तुम्ही प्रश्नामध्ये शोधू शकता. क्लिअर? सो हे ट्रिक लक्षात ठेवा. वर्ड चेनसाठी सुद्धा तीच ट्रिक आहे. अगदीच न येणारा विद्यार्थी असेल, खूपच ढ असेल, मग त्याला वाटेल कसं लिहू मॅडम, मला तर काहीच येत नाही. सो त्याने हे शब्द शोधून लिहू शकतो. हा तर अगदी सहज जमण्यासारखा आहे बघा. सो प्लीज त्याच्यामध्ये शोधून पण तुम्ही लिहू शकता जे कच्चे आहेत. हा प्लीज. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, जे टॉपरचे आहेत त्यांनी असं काही करायचं नाहीये. सो इथे पण आपल्याला शब्दाची जात पाहावी लागते. Word chain of verbs, verb सांगितले. सो आपल्याला इथे सगळे जे आहेत ते वर्बच लिहावे लागतात. जसं की बघा पहिला शब्द दिलेला आहे ग्रो, अंताक्षरी खेळायची आहे, शेवटचा लेटर पकडायचा. यातला शेवटचा शब्द आहे डब्ल्यू, मग डब्ल्यू ने सुरू होणारा वर्ब लिहायचा आहे, वर्ब. सो लिहिल मी इथं वेक किंवा walk. Okay, W A L K, spelling correct येत असतील तेच शब्द लिहा, ट्रिक लक्षात ठेवा. आणि नसतील येत तर शोधा, पॅसेजमध्ये शोधा आणि लिहा. जसं बघा आता इथं मी लिहिलाय वेक, तो शेवटचा लेटर पकडायचा आहे आपल्याला ई. आता माझा शेवटचा लेटर आहे ई, ई ने सुरू होणारा वर्ब पाहिजे मला. सो तुम्ही लिहू शकता ईट, एक्झामाइन. तुम्हाला जो शब्द लिहिता येईल तो तुम्ही जरूर लिहा, जो पाठ आहे तुम्हाला तो तुम्ही इथं जरूर लिहू शकता. आता शेवटचा लेटर पुन्हा पकडायचा आहे टी, टीच्या नंतर लिहायचंय suppose talk. Okay, so verb लिहायचा आहे, टॉल लिहू नका, T A L L tall लिहिलं तर चुकेल, टेल लिहू शकता, T E L L, tell म्हणजे वर्ब आहे, सांगणे. सो अशा पद्धतीने लिहायचंय. आणि इथे लक्षात ठेवा, इथे तुम्हाला बाण दाखवणं खूप गरजेचं आहे, कारण हे जे आहे ते चेन आहे, चेन, चेन म्हणजे साखळी. इथे खालीवर लिहू नका शब्द, नाही तर म्हणाल मॅडम मी असं सांगितलंय मग मी खाली लिहिते हे शब्द. सो ही चेन आहे, चेन म्हणजे एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक. सो अशी एक लाईन मध्येच ती दिसली पाहिजे. असं बाण दाखवा, त्यानंतर शब्द लिहा, पुन्हा बाण दाखवा, पुन्हा शब्द लिहा. आता इथे पण कमीत कमी चार लिहायचे असतात. सो वेक, ईट, टॉक तीनच झालेले आहेत. सो के पासून सुरू होणारा अजून एक शब्द लिहिते इथं, K N O W. Okay, so झाले चार. तुम्हाला जर वाटलं की अजून पाचवा मला लिहायचा आहे मी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्ही लिहू शकता. वॉक लिहिला नाही आपण इथे, इथे वॉक लिहूया. ओके, सो या पद्धतीने तुम्हाला हा बीट सोडवायचा आहे. यानंतरचे दोन मार्काचे बीट्स. आता हा झाला ए चा बीट सोडवणं, मी तुम्हाला सहाला सहा सोडवून दाखवले. आता बी मध्ये येतात दोन मार्काचे क्वेश्चन आणि बहुतेक विद्यार्थ्यांचे इथेच मार्क मायनस होतात. Okay, just take a screenshot. आपण पाहूया बी क्वेश्चन.